कोठडा आणि रायगण परिसरात बिबट्याची दहशत वाढली. नवापूर तालुक्यातील कोठडा शिवारात आणि रायगड परिसरातील शिवम जिनिंगजवळ बिबट्याचे दर्शन झाल्याने स्थानिकांमध्ये, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दिवसाढवळ्या बिबट्या दिसल्याने शेतीची कामे थांबण्याची भीती निर्माण झाली आहे. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कोठडा परिसरातील शिवम जिनिंगजवळ काही शेतकऱ्यांना बिबट्या दिसला. बिबट्याच्या पायाचे ठसेही परिसरात स्पष्टपणे दिसून आले आहेत, ज्यामुळे तो याच परिसरात वावरत असल्याची भीती बळावली आहे. या घटनेमुळे शेतकरी शेतात जाण्यास कचरत असून फवारणी आणि इतर महत्वाची शेतीकामे खोळंबण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना घडण्यापूर्वीच सुरक्षितता सुनिश्चित करता येईल. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.
माझे नाव अजित परशु गावित, राहणार रायंगण. माझे शेत कोटला शिवारमध्ये आहे आणि तिकडे बिबट्याचा संसार आहे आणि लोकांनी त्याला पाहिलं आहे आणि त्याचं पायाच्या मागे सुद्धा याचे फोटो वगैरे काढले आहे. तरी आता पावसाळ्यात शेतीचे कामं जोराने सुरू आहे आणि त्यामुळे त्या आमच्या शिवारामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी वन विभागा याला आमची कळकळीची विनंती आहे की त्या बिबट्याला लवकरात लवकर धरावं आणि आमच्या शेतकऱ्यांना शेतीच्या कामामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. त्याला आम्ही विनंती करतो. बिबट्याला वन विभागवाल्याने पिंजरे लावून लवकरात लवकर जेरबंद करावे अशी वन विभागाला आणि प्रशासनाला आमच्या कोटला शिवार आणि समस्त रायंगण ग्रामवासियांची विनंती आहे.